आज या ठिकाणी मोहोळ नगरपालिकेच्या समोर माहिती अधिकार कार्यालय यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मोहोळ नगरपालिकेवर या ठिकाणी उपोषण करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांचं उपोषण चालू आहे त्यांच्या मागण्या एकदम परास्त आहेत मोहोळ शहरातील जी अंडरग्राऊंड गटार होत आहे याच्या संदर्भामध्ये पहिल्यांदा आम्हीच आवाज उठवला निवेदन जरी देखील केलं होतं तरी देखील या ठिकाणी मुख्य अधिकारी असतील किंवा ठेकेदार असतील त्यांनी कुठल्याही प्रकारची दाद दिलेली नाही चार इंची पाईप या ठिकाणी टाकलेला आहे चार इंची पाईपाला किती फ्लो किती पाणी जाणार आणि पावसाचं पाणी कुठं जाणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे घरगुती पाणी त्यामध्येच आहे पण चौसाचं पाणी कुठं जाणार घरातून निघालेली महिलांनी आंघोळ केलेली असत पुरुषांना आंघोळ केलेली असत त्यांना केस गळती आहे केस गळती होऊन चेंबर त्या चेंबरमध्ये अडकणार शॅम्पूच्या पुड्या त्या चेंबरमध्ये अडकणार वेगवेगळ्या वस्तू त्या चेंबरमध्ये काढून अडकून चार इंची पाईप बॅक व्हायला किती वेळ लागणार प्रश्न आहे अशाच पद्धतीची योजना कोर्डवाडी नगरपालिकेने त्या ठिकाणी राबवले ती योजना फेल गेलेली आहे कुर्डवाडी नगरपालिकेची योजना फेल गेलेली असताना देखील या ठिकाणी हा हट्टास केलेला एकशे एकोणतीस कोटी रुपये खऱ्या अर्थाने ह्या शासनाचं पाण्यामध्ये घालण्याचं काम तत्कालीन माझे आमदार असतील त्यांचे सर्व सहकारी असतील यांनी या ठिकाणी केलेला आहे त्याच पद्धतीनं महोळ नगरपालिकेवर प्रशासक आल्यापासून मागील साडेचार वर्षामध्ये या महोळ नगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छतेचा कामाचा ठेका आहे वेगवेगळ्या कामाचं त्यांनी या ठिकाणी ठेके नेमलेले आहेत घंटागाडीचा ठेका आहे तुम्ही आज पाहिलं तर घंटागाडीचा ठेका ज्या वेळेला सुरुवात झाली आणि आज या दोन्हीमध्ये एवढा मोठा फरक आहे त्यावेळेला महिन्याला पासष्ट लाख रुपयेचा ठेका असणारा आज एक कोटी दहा लाखाच्या पुढे हा ठेका महिन्याला तरी देखील त्यावेळेची स्वच्छता आणि आजची स्वच्छता त्यावेळेच्या घंटागाड्याचा नंबर म्हणजे घंटागाड्या पाच दहा पंधरा वीस आणि आजच्या घंटागाड्या आज घंटागाड्या कमी आहेत घंटागाड्या दररोज त्या ठिकाणी जात होत्या आज एक दिवसा आठ घंटागाडी त्या ठिकाणी जाते याच्याबद्दल किती खऱ्या अर्थाने हे मातली रास्ता हो। ले ले आहे गोळ शहरातल्या अनेक रस्त्यावर या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत रस्ता म्हणजे तो खराब होणार आम्हाला माहिती आहे तीन वर्षाला त्याचं मधूत आहे आज नगरपालिकेने मुख्य रस्ता एवढे खड्डे पडलेले असताना दिसतो डांबरीच्या रस्त्यावर कॉन्क्रीटने खड्डे बुजवले ही देशातील ज्याखाती पहिली नगरपालिका असेल ती डांबरीच्या रस्त्यावर कॉन्क्रीट खड्डे बुजले डांबरीच्या रस्त्यावर डांबरीनंच खड्डे बुजवले पाहिजेत आणि कॉन्क्रेटच्या रस्त्यावर कॉंग्रेसचे हे न टिकणार आणि डांबरीच्या रस्त्यावरून टुकडं म्हणून टाकू अशा अनेक रस्त्याचा त्यांनी पट्ट्याबोळ या ठिकाणी केलेला आहे पाईपलाईन खाल्लेला आहे रस्ता उकरलेला आहे या ठिकाणी ड्रेनेजची लाईन खाल्लेली आहे रस्ता उकरलेला आहे अनेक भागात या ठिकाणी गॅसची पाईपलाईन खाल्ली रस्ते उकरलेले आहेत आणि रस्ते उकरल्यानंतर काळी माती बाहेर काढली पाहिजे इथं कॉन्क्रीटचा रस्ता उकरला तर कॉन्क्रीट भरलं पाहिजे होतं किंवा तोपर्यंत तो मरू तो भरला बर पाहिजे होता पण ते काळी माती पूर्ण पसरल्यामुळे पावसामुळं सगळीकडे लोकं सोडून पाडायला लागले सगळीकडे चिंतत झालेलं आहे थोड्याच कामासाठी दुर्लक्ष केल्यामुळं खऱ्या अर्थात अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे मुख्य अधिकारी असतील किंवा बांधकामचे इंजिनियर असतील यांनी जर या शहराकडं थोडं लक्ष दिलं तर हे शहर जे रस्ते खराब झालेले आहेत ते निर्णय दिसत होऊ शकतात पण त्यांना वेळ नाही अनेक नगरपालिकेचा कारभार त्यांच्या हातामध्ये असल्यामुळे त्यांना या ठिकाणी वेळ मिळता आपल्या माध्यमातून मी त्यांना या ठिकाणी विनंती करू शकते की आपण थोडा नगरपालिकेला वेळ द्यावा गणेश उत्सवाचा काळ झाला रंगपंच महिलांच्या चौकापंचिकेचा काळ झाला वेगवेगळे सण उत्सव येऊन गेले तरी देखील मोहळ शहराचा मुख्य रस्ता झाडला गेला नव्हता मुख्य रस्ता काल अर्धात झाडला आहे झाडू तसाच चुलेला आहे ते भरून गेलं नाही अजून ते पसरणार आहे आणि धूळ दु, दुकानदाराच्या नाकातोंडामध्ये जाणार आहे आणि हे सर्व थांबवलं पाहिजेत अशा प्रकारची मागणी करण्यासाठी माहिती अधिकार जे हो सर्व जे पदाधिकारी बसले मी त्यांचं या ठिकाणी त्यांना पाठिंबा देतो त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहतो कारण यांनी सर्वसामान्य जनतेच्या मागण्या घेऊन या ठिकाणी आपल्या आयुष्यातला बहुमय वेळ या ठिकाणी दिलेला आहे त्याबद्दल मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो